नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. 9 ऑगस्ट 2025 या दिवशी आहे रक्षाबंधन. तर या दिवशी दरवर्षी श्रावण शुक्ल पौर्णिमेला म्हणजे नारळी पौर्णिमेला आपण सगळेजण भावा बहिणीच्या अतूट नात्याची वीण असलेली राखी पौर्णिमेचा सण साजरा करत असतो. जगाच्या पाठीवर भाऊ बहीण एकमेकांपासून दूर जरी असले तरी भावा बहिणीचं नातं दिवसेंदिवस अजून घट्ट व्हावं, त्यांच्यातील प्रेम, काळजी, परस्पर संवाद नेहमी टिकून राहावा व भावाने बहिणीचा कायम एक पाठीराखा व्हावं आणि बहिणीने सुद्धा भावाची एक पाठराखीण व्हावं म्हणून रक्षाबंधन दरवर्षी साजरं केलं जातं. बघा, यंदा 2025मध्ये पौर्णिमा ही तिथी 8 ऑगस्टला दुपारी 2:12 सुरू होईल आणि 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1:24 असणार आहे. म्हणजेच उदय तिथीनुसार आपल्याला राखी पौर्णिमा ही 9 तारखेला साजरी करायची आहे. आता 9 ऑगस्ट या दिवशी राखी बांधण्याची वेळ बघा, दुपारी पौर्णिमा ही 1:24 असणार आहे. तर त्यामुळे आपण दुपारी 1:24 पौर्णिमा तिथी असेपर्यंत राखी आपल्याला आपल्या भावाला बांधायची आहे. आता भद्रा काळामध्ये रक्षाबंधनचा सण साजरा करणं शुभ मानलं जात नाही. त्यामुळे यंदा 2025मध्ये रक्षाबंधन सणादरम्यान भद्रा काळाचं सावट आहे की नाही, तर पहा, यंदा भद्रा काळाचं सावट या रक्षाबंधनाला नाही, कारण 9 ऑगस्टला सकाळी सूर्योदय होण्याच्या अगोदर भद्रा काळ संपत असल्यामुळं 9 तारखेला आपल्याला राखी पौर्णिमेच्या दिवशी भद्राची सावली नसणार आहे. पण राहू काळ हा सकाळी 1.5 तास असल्यामुळे आपल्याला त्या वेळेमध्ये राखी बांधायची नाही. तसंच शुभ मुहूर्त, अभिजित मुहूर्त व राहू काळ याची संपूर्ण माहिती पुढे आपण सविस्तर जाणून घेऊया. पण त्या अगोदर रक्षाबंधनविषयी संपूर्ण माहिती आपल्याला पाहायची आहे. तर बघा, येत्या 9 ऑगस्टला शनिवारी रक्षाबंधन आलेलं आहे. रक्षाबंधन कशा प्रकारे साजरं करावं, भावाच्या औक्षणासाठी आपण ताट तयार कसं करावं, त्यामध्ये काय काय वस्तू ठेवाव्यात, औक्षण योग्य पद्धतीने कसं करावं आणि कोणत्या वेळेत करावं, तसंच या दिवशी आपण कोणत्या नियमांचं पालन करावं, मासिक पाळी, सुतक, विटाळ, गरोदर महिला यांनी रक्षाबंधन साजरं करावं का, शुभ मुहूर्त व राहुकाळ कोणत्या वेळेत आहे याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाईल. व्हिडिओ संपूर्ण पहा. चला मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
तर मैत्रिणींनो, रक्षाबंधनचा सण जरी भावा बहिणीचा सण असला तरी राखी ही एक मुलगी आपल्या वडिलांना, एक वहिनी आपल्या दिराला, एक बहीण आपल्या आत्ते भावाला, मावस भावाला, मामे भावाला देखील बांधू शकते. एक आईसुद्धा आपल्या मुलाला राखी बांधू शकते. तसंच एखाद्या घरात फक्त मुलीच झालेल्या आहेत तर त्यामध्ये एक बहीणसुद्धा आपल्या दुसऱ्या बहिणीला राखी बांधूच शकते. बहीण आपल्या भावाचं औक्षण करते आणि त्याच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी अर्थात रक्षासूत्र बांधते, जेणेकरून आपल्या भावाला दीर्घायुष्य लाभेल आणि त्याचं सर्व काही चांगलं होईल. रक्षाबंधनच्या दिवशी भावाच्या उजव्या हाताला राखी बांधणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. शास्त्रानुसार उजवा हात हा वर्तमान जीवनातील कर्माचा हात मानला जातो. यासोबतच देवपूजासुद्धा उजव्या हाताने करावी अशीही मान्यता आहे. भावाचं औक्षण करण्यापूर्वी घरातील देवांचं औक्षण करावं व एक राखी देवाऱ्याला आवर्जून बांधावी. त्यानंतर आपल्या घरातील मंडळींसोबत आपण रक्षाबंधन साजरं करू शकतो. राखी सूर्यास्ताच्या वेळेला बांधू नये. सूर्य मावळल्यानंतर आपल्याला औक्षण करायचं नसतं, तेवढा नियम मात्र तुम्ही नक्की पाळायचा आहे. आता पाहूया औक्षणाचं ताट कसं तयार करावं, म्हणजेच औक्षणाच्या ताटामध्ये आपण कोणकोणत्या वस्तू घ्यायच्या आहेत. तर बघा, औक्षण करताना कोणकोणते साहित्य लागते ते आपण प्रथम पाहूया. तर आपल्याला प्रथम काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे, त्यामध्ये हळदी कुंकू बरोबरच मध्यावर अक्षदा ठेवायच्या असतात. आणि तसंच उजव्या हाताला तामणाच्या सुपारी अंगठी ठेवायची, तसंच मध्ये निरंजन पेटवून ठेवायचं असतं आणि डाव्या हाताला कापूस व दुर्वा ठेवाव्या. हे औक्षणाचं तामण खाली ठेवताना अगोदर तांदूळ खाली ठेवा आणि त्याच्यावरती नंतर तुम्हाला हे तामण ठेवून द्यायचं आहे. आता ओवाळताना म्हणजेच औक्षण करताना ज्या गोष्टी वापरल्या जातात त्या आपण का वापरल्या जातात याबद्दल आपल्याला माहिती आहे का बघा. तर याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. तर बघा, प्रथम निरंजन याविषयी माहिती जाणून घेऊया. औक्षण करताना निरंजन का बरं वापरतो आपण? तर निरंजन म्हणजे दिवा. जर त्याने आपण आपल्या भावाला ओवाळलं तर त्याच्या आयुष्यातील अंधार जाऊन त्याचं आयुष्य उजळून निघावं. तसंच निरंजन हे नेहमी 2 वाती किंवा 5 वातीचं असावं, त्यामध्ये तेल घालावं हे लक्षात ठेवा. तूप घालून त्यात फुलवात घालून जे निरंजन आपण तयार करतो ते आपण देवाला ओवाळण्यासाठी वापरतो. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला हे सांगितलं होतं. हिंदू संस्कृतीत आपण सर्व कार्य अग्नीला साक्ष ठेवून करतो. अग्नी हा परमेश्वर व आपल्यातील दुवा आहे. आपण ज्याला ओवाळतो त्याचं शुभ कल्याण व्हावं अशी प्रार्थना सदिच्छा परमेश्वरापर्यंत अग्निमार्फत जावी म्हणून आपण निरंजन, पूजा, आरती करताना दिवा लावतो बघा. तसंच आता आपण सुपारी पाहूयात. याचं आयुष्य सुपारीसारखं टणक व मजबूत व्हावं म्हणून आपण औक्षण करताना सुपारी वापरत असतो. सोनं, आता तिसरी गोष्ट म्हणजे आपण सोनं वापरतो. सोन्यानं का ओवाळावं, चांदीनं का नाही बरं? त्याचं आयुष्य सोन्यासारखं निकलंक होऊन त्याच्या आयुष्याला सोन्यासारखी झळाळी येऊ द्या, अगदी असा हा साधा आणि सोपा याच्या पाठीमागचा अर्थ आहे. आता अक्षदा, आपण ओवाळताना अक्षदा बघा घेतो, तर अक्षदा करतानाही अखंड तांदळाची अक्षदा असावी. ती कुंकू किंवा हळद कुंकू लावलेली किंवा बनवलेली असावी. म्हणजे पांढरे तांदूळ घेऊ नका. अक्षदांनी आपण आशीर्वाद देतो, तसेच त्या शुभकार्यात सुद्धा वापरल्या जातात. ओवाळून झाल्यावर शेवटी डोक्यावरती कापूस ठेवायचा, म्हणजे कापसासारखा म्हातारा हो, म्हणजे कापसासारखे पांढरे केस होईपर्यंत तुला भरपूर आयुष्य मिळो असा कापूस डोक्यावर ठेवण्याचा अर्थ आहे. माझी आजी कापसाबरोबरच दुर्वा पण घ्यायची आणि दुर्वासारखा ताट कणा असू दे आणि कापसासारखा म्हातारा हो असा आशीर्वाद द्यायची. थोडक्यात काय तर चांगले आरोग्य मिळो असा आशीर्वाद द्यायची. तर बघा आता औक्षण कसं करावं हे आपण पाहूयात. आपण प्रथम तामण हे तांबे किंवा पितळीचं किंवा चांदीचं असावं, ताट किंवा ताटली नसावी. निरंजन लावावी. ओवाळताना पूर्व किंवा पश्चिम किंवा उत्तर दिशेला तोंड असावं, फक्त दक्षिण दिशेला तोंड करू नये. प्रथम पाट मांडावा, पाटाभोवती रांगोळी काढावी, त्या रांगोळीवरती हळदी कुंकू टाकावं. नंतर औक्षण करताना भावाच्या डोक्यावर टोपी किंवा रुमाल ठेवावा. मधल्या बोटाने किंवा अंगठ्याने खालून वर आज्ञाचक्रावरती कुंकू लावावं आणि त्या कुंकवावर अक्षदा चिटकवून घ्यायच्या आहेत, लावून घ्यायच्या आहेत. उरलेल्या आशीर्वाद म्हणून अक्षदा त्याच्या डोक्यावरती टाकाव्या. नंतर अंगठी व सुपारी दोन्ही एकत्र घेऊन उजव्या आपल्या डाव्या बाजूकडून त्याच्या तोंडावरून ओवाळून उजव्या बाजूकडे न्यावी आणि तामणाला स्पर्श करून परत डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडून तोंडावर ओवाळून न्यावी. असं 2 वेळा करायचं आणि नंतर तामणामध्ये सुपारीने अंगठी ठेवून द्यायची. आणि त्याच्यानंतर 2 हातात तामण घ्यायचं, एका हातात घ्यायचं नाहीये, आणि डावीकडून उजवीकडे म्हणजे घड्याळाच्या दिशेने 3 वेळा ओवाळायचं आहे. ओवाळत असताना अक्षवंत हो, यशवंत हो, कीर्तिवंत हो असं बोलायचं आहे. ओवाळताना 3 वेळा या गोष्टी तुम्हाला बोलायच्या आहेत. ओवाळून झाल्यावरती भावाला राखी बांधावी. राखी बांधताना प्रथम भावाच्या उजव्या हातात नारळ द्यावा, त्यानंतर उजव्या हातात राखी बांधावी. एक गोष्ट लक्षात ठेवा, राखी बांधताना हात मोकळा न ठेवता हातात नारळ देऊनच राखी बांधावी. राखी बांधताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा असतो, येन बुद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबलः तेन त्वाम अनुबंधानी रक्षेमाचलमाचल. हा मंत्र प्रत्येक बहिणीने राखी बांधताना नक्की म्हणायचा आहे. आता हा मंत्र तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देऊन ठेवते, तो तुम्ही लिहून घ्या एका पानावरती. या मंत्राचा उच्चार करूनच भावाच्या उजव्या हातात राखी बांधावी. नंतर भावाला काहीतरी गोड खायला द्यावं, जसं की पेढे, मिठाई वगैरे. आता शेवटी रक्षाबंधनाला बहिणीला ओवाळणी म्हणून काय द्यावं? भावाने बहिणीला ओवाळणी काय द्यावी? तर सोनं देऊ नये, कारण सोनं गरम असतं आणि त्यामुळे बहिणीचा स्वभाव रागीट व तापट होतो असं म्हटलं जातं. म्हणून बहिणीला ओवाळणी म्हणून चांदीच्या वस्तू देऊ शकता, मिठाई, कपडे, पैसे देऊ शकता. त्यानंतर भाऊ लहान असेल तर बहिणीच्या भावाने पाया पडावं, जर भाऊ मोठा असेल तर बहिणीने भावाच्या पाया पडावं. तर अशा पद्धतीने तुम्ही रक्षाबंधन साजरं करू शकता. अतिशय साधी आणि सोपी अशी पद्धत आपण करत असतो बघा. आता जर तुमच्या घरामध्ये सोयर असेल म्हणजे सुतक असेल तर तुम्ही रक्षाबंधन साजरं करू नका. पुढच्या वर्षी रक्षाबंधन येईल त्यावेळेस तुम्ही राखी बांधू शकता. त्याचबरोबर ज्यांना मासिक धर्म आहे अशा मुलींनी, अशा महिलांनी सुद्धा रक्षाबंधन साजरं करू नये, कारण ही एक पूजाच आहे. तसंच गर्भवती महिला की ज्या महिला प्रेग्नेंट आहेत, गरोदर आहेत, तर त्या राखी बांधू शकतात, रक्षाबंधन साजरं करू शकतात, त्यांना कोणतेही नियम नाहीत. त्यानंतर राखी आपण कशी बांधावी? राखी बांधताना तुम्ही पिवळ्या, हिरव्या किंवा इतर रंगाची राखी घेऊ शकता, परंतु जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही लाल रंगाची राखी घ्यावी. चुकूनही काळ्या रंगाची, काळ्या धाग्याची घेऊ नये. लाल, पिवळा किंवा केशरी धागा असलेली अशी राखी घ्या. तसंच ती अर्थपूर्ण असावी, म्हणजे शुभचिन्ह वगैरे असलेली असावी. राखी तुटल्यास तिला नाण्यासह झाडाखाली ठेवण्याचा सल्ला धर्मशास्त्रामध्ये देण्यात आलेला आहे. त्यानंतर राखी बांधल्यानंतर ती कधी काढावी? तर बघा, रक्षाबंधनच्या दिवशी बांधलेली राखी किमान 24 तासानंतर तुम्ही काढली तरी चालते. त्याचप्रमाणे जन्माष्टमी सणाच्या दिवशी राखी काढली जाऊ शकते किंवा काही लोक जोपर्यंत राखी किंवा रक्षासूत्र स्वतःहून निघत नाही तोपर्यंत ती आपल्या हातामध्ये ठेवतात, ती काढत नाहीत. आता जाणून घेऊया राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे ते. तर भद्रा काळात किंवा राहू काळात केलेल्या कामात अनुचित घटना घडण्याची शक्यता असते. त्यामुळंच भद्रा काळात कोणतेही शुभ कार्य आणि मंगल कार्य केलं जात नाही. तर यंदा नारळी पौर्णिमा ही 8 ऑगस्ट 2025 वार शुक्रवार या दिवशी दुपारी 2:12 सुरू होईल आणि 9 ऑगस्ट 2025 वार शनिवार या दिवशी दुपारी 1:24 संपत आहे.
सूर्य उदय तिथीनुसार 9 ऑगस्ट 2025 वार शनिवार या दिवशी आपल्याला रक्षाबंधन साजरं करायचं आहे. तर बघा, 9 तारखेला ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 4 वाजून 22 मिनिटांपासून ते पहाटे 5 वाजून 4 मिनिटांपर्यंत आहे. अभिजित मुहूर्त 9 तारखेला दुपारी 12 वाजून 17 मिनिटांपासून दुपारी 12 वाजून 53 मिनिटांपर्यंत आहे. 9 तारखेला राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त हा पहाटे 5 वाजून 35 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत आहे. पण 9 तारखेला रक्षाबंधनच्या दिवशी राहुकाळसुद्धा आहे. राहुकाळ हा 9 तारखेला सकाळी 9 वाजता सुरू होत आहे आणि सकाळी 10:30 वाजता संपत आहे. त्यामुळं हा 1.5 तास सोडून तुम्ही 9 तारखेला सकाळी 5:30 वाजल्यापासून ते दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत कधीही आपल्या भावाला राखी बांधू शकता. जर तुम्हाला पौर्णिमा तिथी संपण्याच्या अगोदरच भावाला राखी बांधायची असेल तर 9 तारखेला 1 वाजून 24 मिनिटांच्या अगोदर तुम्ही राखी बांधू शकता. पण ही पौर्णिमा तिथी सूर्याने बघितलेली आहे आणि उदय तिथीनुसार आपण 9 तारखेला पौर्णिमा साजरी करणार आहोत. तर ही दिवसभरासाठी पौर्णिमा तिथी मानली जाते. त्यामुळं भले पौर्णिमा तिथी संपलेली आहे पण ही सूर्याने बघितलेली आहे, म्हणून 1 वाजून 24 मिनिटांनंतर सुद्धा दिवसभर तुम्ही भावाला राखी बांधली तरी सुद्धा चालते. दरवर्षी भावाला राखी बांधण्यासाठी भद्रा काळाचा खूप अडथळा असतो, पण यंदा मात्र भद्रा काळ जो आहे तो 8 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी सुरू होत आहे आणि तो 8 तारखेलाच मध्यरात्री 1 वाजून 52 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे रक्षाबंधनच्या दिवशी यंदा भद्रा काळ नाहीये, त्यामुळे संपूर्ण दिवसभर तुम्ही आपल्या भावाला राखी ही बांधू शकता. पण काय करायचं आहे बघा, राहुकाळ जो आहे तो आपल्याला वगळायचा आहे आणि राहुकाळसुद्धा फक्त 1.5 तासाचाच आहे. 9 तारखेला सकाळी 9 ते 10:30 ही वेळ सोडायची आणि मग दिवसभरामध्ये कधीही तुम्ही आपल्या भावाला राखी बांधू शकता. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे तुम्हाला रक्षाबंधन सण साजरा करायचा आहे. तर आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रक्षाबंधनच्या संदर्भातील संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. तर ही माहिती तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून इतरांनाही माहिती उपलब्ध होऊन जाईल. तसंच व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून आभारी आहे. तसंच तुम्हाला रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.